ती बरोबर कमेंट केली आहे मीनाक्षीताई तुम्हीच नव्हे तर सर्वच ताईंनी अशा कमेंट केल्यात की दादाच्या रूपात खरंच देव भेटला आहे, खरंच खूप छान आहे तो. आणि खरंच ना, आपल्यासाठी कोण एवढं कोणासाठी करतंय बाबा. त्यांची एवढी किती मोठी गाडी आपल्यासाठी ते गाडी घेऊन प्रत्येक ठिकाण वगैरे दाखवत आपल्याला, गाडी त्यांची चालवायला माणसं दुसरा त्यांचा भाऊ वगैरे येत असतोय. त्यांनी दोघांनी मिळून मला भरपूर असे ठिकाणं दाखवले आहेत. आपल्यासाठी कोण एवढं करतं, एवढ्या लांब बोलावून सर्व काही दाखवलं केलं, छान वाटतंय खरंच. आणि अशा माणसांची खूप कमी आहे आपल्या, म्हणजे खरंच अशी माणसं खूप कमी असतात, खूपच कमी. आणि मी खूप नशीबवान स्वतःला समजतो, पण मी नशीबवान आहे पण. आणि तुम्ही सर्व पण तेच म्हणताय की दादा तुझं नशीब चांगलं की तसा एक देवाच्या माणसाच्या रूपात देव भेटलाय तुला, तो दादा. आणि काही म्हणत असतील बाबा काय सतत दादा दादा म्हणून गुणगान करतोय हा, तर तो आहेच एवढा छान, आहेच असा ग्रेट की त्यांचं गुणगान जेवढं आपण गाऊ तेवढं कमीच. आणि काही जण म्हणतात <laughs> की जसा इकडं गेलाय लेकरांना विसरला की काय. कसं विसरू शकतोय ना आपण? आपल्याच अंगातला कोणताही अवयव किंवा कोणता पार्ट आपण विसरू शकतोय? आपण श्वास घेणं सोडू शकतोय? नाही ना. मग कसं माझ्या काळज आहेत माझा तो काळीज, आणि या शरीरातून काळजाला काढल्याच्या नंतर कसं हाल होतील बरं. मग कसं लेकरांना विसरेल ताईंनो. बोलणं वगैरे झालं आहे आमचं, लेकरांशी बोलणं वगैरे होतोय माझा. आणि काही बोलणं वगैरे होतोय. मग तिनं काय केलंय, निरोप दिलाय वाटतंय. मग फोन आलता मला, कधी येतोय परत वगैरे असा. तिनं नाही बोलली बरं का, आणखी दुसऱ्याकडनं फोन वगैरे लावायला लावलाय. म्हटलं नाही येणार, इकडंच काम वगैरे करणार आहे मी आता, इकडंच सेटल होणार आहे असं बोललो आहे मी. आणि ताईंनो, लेकरांना कसं बरं विसरेल मी. तुम्ही असं समजूच नका की लेकरांना विसरला वगैरे की काय. इकडं जसा गेलाय फिरायला तसा लेकरं आठवण येतात का नाही अशी कमेंट, असं कसं होऊ शकतोय बरं. लेकरं कधीच नाही विसरू शकत मी. फोनमध्ये बोलणं वगैरे होतोय आमचा लेकरांशी. इकडं आल्यापासून मी 2-3 वेळाच फोनमध्ये बोललो आहे त्यांच्याशी, करतात त्यांनी फोन वगैरे.
अवघडच आहे ना, कसं कोण आपला श्वास घेणं सोडू शकतोय, विसरू शकतोय आपण? आठवण येतच असते. लेकरं कसं, मला हसू यायलंय आता, लेकरांना कसं विसरेल बरं मी. छान वाटतंय पण नाराज वगैरे नाही आहे बरं का. तुम्ही म्हणसाल अजून नाराज झाला की काय. जायचं आहे आज पण एका ठिकाणी आणखीन. तर आता चहा पाणी वगैरे झालं आहे आमचा, आंघोळ वगैरे सगळं काही झालं आहे आणि आता निघायचं आहे थोड्या वेळाने. तो आमचा दुसरा दादा नाही का, तो गाडी चालवतोय, तो नाही आला ना आणखीन. मग तो आल्याच्या नंतर निघणार आहो आम्ही आणखीन आणि मग आणखीन तुम्हाला दाखवेल. हां, पण तुमचं सदैव असंच प्रेम असू द्या. एका ताईची कमेंट अशी आहे की दादा तूच कुठं तर चुकला असेल, मी पण माझ्या लेकरांना घेऊन वेगळं राहते. मी माझ्या नवऱ्याला सुधारण्याचा खूप प्रयत्न केला पण तो काही सुधारत नव्हता, त्याची दारू सोडत नव्हता. अरे ताई, मी दारू वगैरे काय सुद्धा पित नाही, बिलकुल नाही. आणि तुम्ही आता मला किती तर दिवसापासून ओळखता, मग तुम्हाला कोणत्या व्हिडिओत असं वाटतंय मी पिऊन असेल किंवा काहीतर घाण शब्द वापरतोय? तिच्याविषयी पण मी कधी घाण बोललोय का? नाही, ती चांगली आहे. मी तिला आजपर्यंत असा ती वाईट आहे, ती अशी ती तशी असा काही फालतूक वगैरे बोलताना दिसलोय नाही, कारण ती नाहीच तशी, मी नाहीच तसा. मग त्यामुळं बदनामी उगाच कशामुळं करायची, बरोबर की नाही? आणि वाटत असेल आज याचा आवाज कमी येतोय, असं काय नाही, आवाजाचं कमी वगैरे काय नाही. लोक असतात ना, मग त्यांना आपल्याकडं बघतात, आपण ओरडू ओरडून बोलणं जरासं लिमिटमध्ये ठेवावं लागतं. हां, आणि ज्यावेळेस आम्ही इथून बाहेर जातोय फिरायला त्यावेळेस तर काही आवाज माझा वाढलेला असतोयच. ज्यावेळेस मी इथं घरी असतोय ना त्यावेळेस फक्त हळू बोलतोय. माणसं वगैरे असतात, त्यांनी बघतात ना मग आपल्याकडे, ते चांगलं नाही वाटत ना जोरजोरात ओरडून बोलणं. बाहेर जमतं ते. खूप प्रेम देतात बरं का, इथले सर्वच जण खूप प्रेमळ आहेत. येतात, बोलतात, चार शब्द प्रेमाने, मन भरून येतं माझं. एवढे सर्वच जण चांगले आहेत. आपल्या दादांचे चुलता चुलती, त्यांचे भाऊ बहीण, त्यांचे पुतणे, भरपूर जण, सर्वच जण खूप चांगल्या प्रकारे मानसन्मान देतात, प्रेमाने बोलतात. त्यांचं ते प्रेम बघून मला असं वाटतं त्या प्रेमाला कधी कोणाची नजर लागू नये.
चला मग भेटू आपण. जर मी कुठे आता जाणार आहे, आम्ही कुठं जाणार आहे ते मला पण कन्फर्म माहीत नाही. तिथंच गेल्याच्या नंतर व्हिडिओ येईल तुम्हाला.